आरोपींवर तातडीनं कारवाई करा. आरोपींना जर मोकाट फिरू देणार असाल तर हे सगळं जड जाईल, अशा पद्धतीचा इशारा जरांगे पाटलांनी दिलाय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामध्ये मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं सोमवारी अपहरण करून हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना बीडमध्ये घडली. या घटनेनंतर बीड जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली होती. संतोष देशमुख यांचं आधी अपहरण करण्यात आलं, त्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. पोलिसांकडून शोध घेण्यात आला, मात्र अपहरण झाल्याच्या काही तासानंतर संतोष देशमुख यांचा मृतदेह आढळून आला. या घटनेनंतर राज्यभरातून संताप व्यक्त केला जात आहे. या घटनेनंतर नागरिकांनी आक्रमक पवित्रा सुद्धा घेतल्याचं पाहायला मिळतंय. महामार्गावरती रस्ता रोको आंदोलन करत आरोपींना तातडीनं अटक करण्याची मागणी देखील करण्यात येते. यानंतर पोलिसांनी आरोपींचा शोध सुरू केला आहे. संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणात पोलीस ठाण्यात 6 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेनंतर manoj jarange patil यांनी मसाजोग गावच्या नागरिकांशी संवाद साधला. तसंच माध्यमांशी बोलताना जरांगे पाटील संतप्त प्रतिक्रिया सुद्धा देत आहे. आरोपींना तातडीनं कारवाई त्यांच्यावर करा अशा पद्धतीची मागणी जरांगे पाटलांनी केली आहे. तुम्ही जर आरोपींना मोकाट फिरू देणार असाल तर जड जाईल अशा शब्दात जरांगे पाटलांनी इशारा दिला आहे. नेमके जरांगे पाटील काय म्हणाले? काहीतरी खंडणीच्या प्रकरणातून हा सर्व प्रकार घडल्याचा अंदाज आहे. मात्र एक होतकरू मुलगा आज आमच्यामध्ये नाही, एक चांगला मुलगा आमच्यात नाही. माझं एक सांगणं आहे की तुम्ही जे म्हणता ना जातीवाद जातीवाद, ते जरा थांबवा. लोकांना चांगले धडे दिले पाहिजे. जर अशा प्रकारे खून व्हायला लागले आणि दहशत व्हायला लागली तर समाजाला नाविलाजानं उठावं लागेल असं manoj jarange पाटलांनी यावेळी सांगितलं. माझे लोक मरायला लागलेत आणि तुम्ही आरोपींना मोकाट फिरू देता, मात्र असं असेल तर जड जाईल. मग तुम्हाला जे वाटतं त्याच्या पलीकडे ही प्रक्रिया जाईल. आरोपींवर कारवाई झाली पाहिजे, त्या आरोपींना पोलिसांच्या हवाले केलं पाहिजे. अशा प्रकरणामध्ये जात आणली नाही पाहिजे असंही manoj jarange patil या संदर्भानं म्हणत आहेत. मात्र एक जातीय रंग सुद्धा या प्रकरणाला कुठं ना कुठंतरी दिला जातो आहे. सोशल माध्यमाच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टीवरती जातीय रंगाचं सुद्धा काही विवेचन केलं जात आहे. मात्र पवनचक्कीच्या खंडणी प्रकरणातून हा सगळा प्रकार घडला आहे अशा पद्धतीची प्राथमिक माहिती समोर येते. वेळोवेळी अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत देण्याचं काम करणार आहे, त्यासाठी Trend मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.